यु इन स्पोर्ट ॲपतर्फे विभागीय बुद्धिबळ स्पर्धा संपन्न. महाराष्ट्र बुद्धिबळ संघटना व जिल्हा बुद्धिबळ संघटना धुळेच्या मान्यतेने यु इन स्पोर्ट करंडक खुल्या एकदिवसीय विभागीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील राधेकृष्णा बँक्वेट हॉल, नकाने रोड, धुळे या ठिकाणी करण्यात आले होते. त्याचं उद्घाटन सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता कैलास शिंदे, कारागृह अधीक्षक विशाल बांदल यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर या एकदिवसीय बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी आंतरराष्ट्रीय पंच प्रवीण ठाकरे, स्पर्धा आयोजक योगेश रवंदळे, धुळे जिल्हा संघटना सचिव दिनेश जाधव, डॉक्टर निर्मल कुमार रवंदळ, प्रोहोक ट्रेडर्सचे ओनर सिद्धांत कदम आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या स्पर्धेत गटनिहाय प्रथम, द्वितीय, तृतीय पटकावणाऱ्या खेळाडूंना बक्षिसं दिले जाणार असून यात चौतीस हजार रुपयाचे बक्षिसं दिले जाणार असून ज्यात प्रामुख्याने पन्नास मेडल्स, चार ट्रॉफी व चौतीस हजार रुपयाचे बक्षीस दिले जाणार आहेत. या स्पर्धेत पाच ते तेरा वयोगटातील व पाच ते अमर्याद खुल्या गटातील असे एकूण एकशे नव्वद स्पर्धकांनी या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला. तर या या बुद्धिबळ खेळात चांगल्या खेळणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी यु इन स्पोर्टच्या माध्यमातून स्कॉलरशिप देखील उपलब्ध करून दिली जात असल्याचे या ठिकाणी यु एन स्पोर्ट्सचे योगेश रवंदळे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, अ, मी प्रवीण ठाकरे, आंतरराष्ट्रीय पंच, अ, जळगाव या ठिकाणी आलेले धुळ्याला. आज धुळ्याला धुळे जिल्हा बुद्धिबळ संघटना व यु आय स्पोर्ट यांच्या संयुक्त विद्यमाने खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन हे उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी घेण्यात येत आहे. आज या स्पर्धेमध्ये वयोगट वयोगट पंधरा व खुल्या वयोगटाच्या स्पर्धा आहे. संपूर्ण राज्यभरातून या स्पर्धेमध्ये एकूण पन्नास फिडे मानांकितांसह दोन्ही वयोगट मिळून दोनशे खेळाडूंचा सहभाग या ठिकाणी आहे. एकूण स्पर्धा ही आठ फेऱ्यांमध्ये स्विस लीग पद्धतीने होणार आहे. सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन प्रसंगी अ, योगेश रवंदळे, दिनेश जाधव व यांची उपस्थिती होती आणि या स्पर्धेतील विजेत्यांना रोख एकूण चौतीस हजार रुपयांची रोख पारितोषिके, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र अशा बक्षीस स्वरूपात आज संध्याकाळी होणार आहे. आणि स्पर्धेचं अतिशय सुंदर असं नियोजन श्री दिनेश जाधव सर, ज अ, धुळे जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे सचिव व यु एन स्पोर्ट्सचे श्री योगेश रवंदळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदररित्या होत आहे. धन्यवाद. Okay, start your game. Open.
नमस्कार, मी योगेश विलासराव वंदळे, business development manager, यु इन स्पोर्ट्स. सदर स्पर्धा या खुल्या गटातील आहे आणि या स्पर्धा अंडर थर्टीन व ओपन याच्यामध्ये घेण्यात येत आहे आणि या स्पर्धेला मान्यता जिल्हा बुद्धिबळ संघटना धुळे यांच्या मान्यतेने यु इन स्पोर्ट्स या स्पर्धा घेत आहे. आणि या यु इन स्पोर्ट्सच्या स्पर्धेमध्ये स- अ, त्या स्पर्धेमध्ये जवळपास एकशे नव्वद खेळाडूंनी भाग घेतला आहे. याच्यामध्ये पन्नास आंतरराष्ट्रीय मानांकन खेळाडू आहेत आणि या स्पर्धेमध्ये जवळपास अ, महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून खेळाडू आले आहेत. आणि या स्पर्धेमध्ये अ, आपल्याला जे मुख्य आर्बिटर म्हणून लाभले आहेत श्री प्रवीण ठाकरे सर, ते भा अ, भारतातल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या राज्यात अ, स्पर्धा घेत असतात आणि ते मगाशी मागच्या वर्षीच अ, आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी बाहेर देशात पण जाऊन आले. असे उच्च दर्जाचे व टेक्निकल पर्सन आपण या स्पर्धेसाठी बोलवलेले आहेत आणि या स्पर्धांचा बक्षीस समारंभ हा संध्याकाळी होणार आहे पाच वाजता. आणि या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी कैलास शिंदे सर उपस्थित होते आणि अ, विशाल बांदल सर उपस्थित होते. त्यासोबत आंतरराष्ट्रीय पंच प्रवीण ठाकरे व जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे सचिव अ, अ, दिनेश जाधव सर उपस्थित होते आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या स्पर्धा होत आहेत. त्याबद्दल संघटनेचं यु इन स्पोर्ट्सचं आभार आहे. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून जे खरंच चांगले खेळाडू आहेत, यु इन स्पोर्ट्सच्या माध्यमातून त्यांना स्कॉलरशिप पण देण्यात येत येणार आहे. धन्यवाद.